सकल हिंदू समाजाचा जागतिक मानवता दिनाच्या दिवशी शहरातून भव्य मोर्चा. बांगलादेशमधील हिंदूवरील अत्याचार तातडीने थांबवा. बांगलादेशचा प्रतिकात्मक झेंडा जाळत केला निषेध. हिंदू धर्म हा मानवतेची शिकवण देतो, मात्र राजकीय कारणांसाठी बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून हे अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने तातडीने राजनैतिक हस्तक्षेप करून बांगलादेशमधील तमाम हिंदू बांधवांना दिलासा द्यावा व हिंदूवरील अत्याचार तातडीने थांबवा अशी मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार सुनील सौंदाणे यांना निवेदन देत करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शहरातून मोर्चा काढत हुतात्मा चौक येथे बांगलादेशचा प्रतिकात्मक झेंडा जाळण्यात आला. यावेळी शहरातील सकल हिंदू समाज बांधव न्याय यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
त्यांचा कब्जा करणं असेल, त्यांच्या घरादार जाळणं असतील, त्यांच्या महिलांच्या आबरू लुटणं असेल, अशा प्रकारचे जे अमानुष प्रकार, जे मानवतावादाला काळीमा फासणारे प्रकार आहे, हे बांगलादेशमध्ये घडत आहेत. आणि आज जागतिक मानवता दिन आहे. मानवतेच्या रक्षणाकरता संपूर्ण विश्व हे एकत्र झालेलं असताना त्या ठिकाणी बांगलादेशमधील हिंदू बांधवांचा जो छळ सुरू आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्यात सर्वत्र अशा प्रकारचे मोर्चे काढले गेले. त्या
आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस मानवाधिकार दिन म्हणून पाळला जातोय. सर्वत्र अशा प्रकारचे मूकमोर्चे काढले जातात. बांगलादेशात आमच्यासारख्या आया बहिणींची आज आबरू लुटली जाते. छोट्या मुली त्यांना समजत नाहीये. मी तर भारत सरकारला आज विनंती करते हात जोडून का अशा या जिहाद्यांना लवकरात लवकर हकालपट्टी करा आणि आमच्या हिंदुत्ववादाला न्याय द्या. जय श्रीराम.